नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वुमन्स वनडे वर्ल्ड कप स्पर्धेनंतर हरमनप्रीत कौरला आयसीसीकडून धक्का. वुमन्स वनडे वर्ल्ड कप स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारतानं दक्षिण आफ्रिकेचा धुव्वा उडवला आणि जेतेपदावर नाव कोरलं. कर्णधार हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात टीम इंडियानं ही कामगिरी केली, पण असं असताना हरमनप्रीत कौरला धक्का बसलाय. टीम इंडियाला पहिल्यांदा चॅम्पियन बनवणाऱ्या हरमनप्रीत कौरला आयसीसीनं कर्णधार पद नाकारलं. कर्णधार पद सोडा, तिला संघातही स्थान दिलेलं नाही. त्यामुळे भारतीय क्रीडाप्रेमींना आश्चर्याचा धक्का बसलाय. आयसीसीनं वुमन्स वनडे वर्ल्ड कप 2025 स्पर्धेतील बेस्ट प्लेईंग 11ची घोषणा केली. या संघाचं कर्णधारपद दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वॉल्वॉर्डला देण्यात आलं आहे. आयसीसीनं जाहीर केलेल्या बेस्ट प्लेईंग 11मध्ये भारताच्या तीन खेळाडूंना संधी मिळाली आहे. यात ओपनर स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिक्स आणि प्लेअर ऑफ the tournament असलेल्या दीप्ती शर्माला स्थान मिळालंय. तर दक्षिण आफ्रिकेचे तीन खेळाडू प्लेईंग 11मध्ये आहेत. यात कर्णधार लॉरा वॉल्वॉर्ड, नादिन डी क्लार्क आणि मारिझेन कॅपचं नाव आहे. ऑस्ट्रेलियाच्या अष्टपैलू एश गार्डनर, एनाबेल सदरलँड आणि फिरकीपटू एलाना किंगला संघात स्थान मिळालंय. तर इंग्लंडच्या सोफी एक्सलस्टोन आणि पाकिस्तानची विकेटकीपर सिद्रा नवाजला प्लेईंग 11मध्ये स्थान मिळालंय. आयसीसीनं निवडलेली बेस्ट प्लेईंग 11 लिस्ट अशी आहे: स्मृती मंधाना, लॉरा वॉलवर्ड, जेमिमा रॉड्रिक्स, मॅरिझन कॅप, यश गार्डनर, दीप्ती शर्मा, ॲनाबेल सदरलँड, नादिन डी क्लार्क, सिद्रा नवाज, एलाना किंग आणि सोफी एक्सलस्टोन.